आता खरा मेन जो पॅच आहे चंदेरीचा गडाचा तो आता चालू होईल. आणि सुप्रभात, मी तुमचा होस्ट शुभम शिगवण. आपण आज जाणार आहोत चंदेरी फोर्टला. निघूया आपण आणि तुम्हाला थोडा एक्सप्लोर करून दाखवतो की चंदेरीवर काय. आणि चंदेरी हा फोर्ट खूप म्हणजे बोलतो ना बिगिनरसाठी नाही आहे, तर बिगिनर त्यांनी तिकडे येऊ नका. आणि नॉर्मली हा जरा हार्ड मध्ये आहे, तर बघूया आपण तिकडे कसं वगैरे आपण जातो वगैरे. तर
खूप लांब जायचं आता तर. तो मला वाटतंय भाई 2 ते 3 तास पक्का.
चांदेरी किंवा चंदेरीच्या बेस विलेजला आलो आहे. आता पुढे आपण ट्रेकिंग चालू करतो आहे. आणि ना म्हणजे आता मला वाटतं 2-3 तासावरती ट्रेकिंग आहे आपली, म्हणजे जास्तच वाटते मला, कारण तो किल्ला खूप वरती वाटतो आहे. तर हा बघा जो मध्ये येतो. तर आपण जसं त्या गावाच्या म्हणजे बेस विलेजच्या पुढे आलो, जसं आपल्याला ते काकींनी काय सांगितलं की तिकडनं बाटल्या वगैरे लावल्या आहेत निशाण्यासाठी, तसे आपल्याला मला पहिली बाटली दिसली आहे, म्हणजे आपण बरोबर मार्गावर चाललो आहे. जसं वरती येतो ना तसं आपल्याला कळलं की आकाशने ना त्याचा मास्क विसरला आहे. मास्क जाऊ दे, आकाश गॉगल पण विसरला,
हा भेटला पण हा माझ्या नशिबात होता, पण माझ्या ते नशिबात असेल तर परत येतेली भेटलं तर ठीक, नाही तर मग कोणतरी घेऊन.
नाही तर आता त्याच्यावरती हालत होणार आहे उन्हामुळे. आणि मी बघा कसं दिसतोय, मी पूर्ण प्रॉपर आलोय आणि हा आता विसरलाय. तरी बघू आता.
विसरायची सवय माझ्या लहानपणापासून.
जसं वरती जसं आपल्याला अजून एक मार्ग दिसतो असा एकदम स्ट्रेट लाईनमध्ये.
रेंज आली इथे.
काय बोलतो, असे झाले. आणि इकडे थोडीसं रेंजचा प्रॉब्लेम आहे, तर येताना म्हणजे असं समजू नका की इझिली तुम्हाला सगळं भेटेल, इकडे खूप रेंजचा प्रॉब्लेम आहे. आता आपल्याला एक ना आंब्याचं झाड लागलं आहे आणि ना आकाश जरा शोधतोय आंबे. आकाश आबा इकडे पडला, आबा एक भेटला काय?
अबे एक भेटलाय. अरे इथे एक आहे,
दोन तरी भेटले, दोघांना एक एक. भाई फुटलेला वाटतं रे एकदम.
पिकलेलाच आहे. तर सोय तर झाली काय अशी.
<laughs> चला खाऊया आपण. पुन्हा ट्रॅक करून वरती आलो. जसं आपण असा म्हणजे डोंगराच्या एंडिंगला तर नाही आहे, पण एक सपाट पृष्ठभाग दिसतो आपल्याला. थोडं दाखवतो एक मिनटं. हा जो जंगल आहे समोर तुम्हाला, तर हा जंगल आपण पुन्हा क्रॉस करून इथपर्यंत आलो आहे, म्हणजे इथपर्यंत असा. आणि थोडा ब्रेक घेतला आपण आणि पुढे जाऊ. आपण जसं वरती येतो तसं आपल्याला एक शिड्या भेटतात थोड्याशा, म्हणजे ज्या कोरल्यावल्या, आणि तिकडून आपल्याला वरती जायचं आहे आणि आपल्याला तो किल्ला घ्यायचा आहे. अजून खूप टाईम आहे आपल्याला वाटतं, I think अजून 1.5 तास 2 पकडून चला. मी थोडं फोटो वगैरे काढून झाला म्हणून थोडा टाईम लागतो आहे. आता जरा फास्ट करू आपण, कारण आता परत ऊन चालू झालं आहे. तर जसं आपण हा जंगल ट्रेक पुढे म्हणजे पुढे करून येतो, तसं आपण या शिड्यांनी वगैरे, म्हणजे हा शिड्या सॉरी ह्या शिड्यांनी आपण त्या गडावर जातो. तर तो गड आपल्याला माहिती नाही अजून कुठला आहे तो, पण आपण इकडून वरती, सॉरी कुठून आलो आपण, इकडून वरती आलो आपण. तर त्या वरतून आल्यानंतर आपल्याला हा व्ह्यू दिसतो. तर किती सुंदर आहे हा व्ह्यू बघण्यासाठी. आणि आता आपल्याला इकडे जायचं आहे आणि आपला टार्गेट आहे ते टॉप, म्हणजे चंदेरीगड. जसं आपण हा जंगल आणि हा डोंगर जेव्हा क्रॉस करून असा याच्या मागून फिरून जेव्हा इकडून आतमध्ये येतो, तर आपल्याला एक देवीचं मंदिर दिसतं. आणि इकडून I think आपला गड चालू झाला आहे आणि आपल्याला गड दिसतो आहे तो मागे. म्हणजे आता आपण पोहोचलो त्याच्या पायथ्याशी आणि आपण पायथ्यावर एक फोटो काढणार आहोत, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवीनच. तर आपण जाऊया वरती. तर मागच्या चॅनलमध्ये ना मी हरिश्चंद्रगडावरती एक व्हिडिओ काढली होती. त्याला खूप लोकांनी विचारलेलं मला की हे काय आहे, तर हे चेस्ट माउंट आहे. जेव्हा आपण कधी ट्रेकिंग करतो किंवा क्लाइम्बिंग करतो तर हे घालता इझी पडतं. काय काय लोकं बायकीला गोप्रो किंवा 360 लावून वरती चढतात. तर आपण हा व्ह्यू आता तुम्हाला दाखवतो मी. आपण हे चढणार आहोत. तर काही म्हणजे शॉर्ट आहेत आपण ह्याच्याने काढणार आहोत. तर बघूया आपण गोप्रोने काही शॉर्ट येतात ते. तर हा असा व्ह्यू येतो, आपण चढणार आहोत हे. चला, तर हा व्ह्यू तुम्हाला कसा वाटतं हे नक्की सांगा मला. तर हा व्ह्यू खूप दिवसांनी ट्राय करतो आहे मी, म्हणजे हा आपला चेस्ट लेवलचा आहे. आपण जसं हा देवीचं मंदिर बघितलं, त्याच्यावरतीच आपल्याला एक हनुमानाचं मंदिर दिसतं आहे, पण तिकडे चढणं हे कठीण आहे, कारण मला इकडे शिड्या दिसत आहेत पण खूप रिस्की असं वाटतं आहे. पण इकडे आपण नमस्कार करूया आणि पुढे निघूया, थोडा टाईम खूप कमी आहे. तर जेव्हा म्हणजे मी काल गेलेलो जरा शॉपिंग करायला, तर आपल्याला ही बॉटल भेटली आहे. तर या बॉटल म्हणजे 2 लिटरची बॉटल आहे, तर ही संपायला आली आहे. विचार करा आम्ही किती पाणी प्यालो आणि किती आम्हाला इकडे गरम होत असेल. तर हा गड करताना I think तुम्ही पावसात ट्राय करू शकता, पण पावसात तरी थोडी रिस्क आहे. पण आपण गडाच्या पायथ्याशी आलो आहे आणि ब्रेक घेतो आणि इकडे एवढी सुंदर हवा येते. आकाश, असं वाटतं आकाश?
खूप मस्त वाटतंय, मस्त वाटतंय, पण चढून पूर्ण थकलो आहे यार.
अजून अर्धा तास तरी जाईल वरती चढायला.
आणि आता खरा मेन जो पॅच आहे चंदेरीचा गडाचा तो आता चालू होईल. आणि ते झोपून झोपून चालतात आणि तो एक पॅच आहे जो फक्त हाताने पायाने पकडून जायला आपल्याला पूर्ण झोपून, तो खरा करायला मजा येणार आहे. तर आम्ही इथं आता एक पत्रावळी किंवा पान असं उडताना बघतोय ते, आणि ते किती वरती जाते ते बघा, केवढी केवढी हवा असेल इकडे. आणि ते आधी टोकावर बसले आपल्या आधी. आकाश आपल्याला त्या टोकावर असं पोहोचलं पाहिजे आपण हवेने.
अरे भाई, ती पोचत पण नाही,
आणि आपण जिकडे थांबलो तिकडे एक पिण्याचं पाणीचं टाकी आहे, म्हणजे पिण्याचं पाणी आपण हे पाणी आता खूप सुकलं आहे आणि थोडंसं आता आपण म्हणजे पिऊ शकत नाही असं पाण्याची अवस्था झाली आहे.
वरतीच उडते.
पण आपण इकडे मला पाण्याची खूप गरज आहे. तर अजूनही थांबलो होतो ना तिकडून आपण त्या साईडला राईट मारलं आहे, कारण लेफ्ट साईडला आहे जागा, पण आपल्याला राईट साईडने जायचं आहे, कारण गडाकडे जाण्याचा मार्ग तो आहे. तर आपण तिकडून जेव्हा सरळ येतो तर आपल्याला समोरच चांदेश्वराचं शिवमंदिर लागतं, तर आपण त्यातून बघूया. तर आपण आता हा पॅच उतरणार आहोत खाली रशीच्या साहाय्याने. आणि हा जो व्ह्यू तुम्हाला दिसतोय तो चेस्ट व्ह्यूचा आहे. थोडं स्लिपरी आहे हा भाग, कारण मी प्रॉपर शूज घालून नाही आलो आहे. पण आज खरंच खतरनाक आहे. बरोबर बोलेलास. अरे पाय पकडायला
तुला इथे खाली जावं लागेल, इथून खाली जावं लागेल तुला.
कुठून?
इथून असं खाली जा, ती दिसत नाही, पाय ठेवून खाली जा. वरती गेम आहे आणि पायावर.
ओके,
इथे ती व्हिडिओ, इथे फोटो काढलेत ते भाई.
कुठे आहे तिकडे?
हे बघ, हे आहे.
चंद्राच्या टोकाला आलो आहे आणि एवढ्या सुख आहे हे बघून की आपण हा ट्रेक I think मोजून 2.5-3 2 तासात पूर्ण केला आहे, म्हणजे वरती येण्याचा. आता आपल्याला खाली पण उतरायचं आहे नंतर. तर आपण आता महाराजांच्या मूर्तीकडे जाऊया, थोडं पाय वगैरे पडूया आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरतून. तो चंद्राच्या टॉपवरून येतो, तर चंद्राच्या टॉपवरून असा काय व्ह्यू दिसतो आणि आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. अजून तुम्हाला दाखवतो मी. I think हा गड नजर ठेवण्यासाठी करत असतील आणि किती सुंदर नजारा आहे. आपण आता जाऊया महाराजांच्या मूर्तीकडे. आणि हे तो तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही, पण मला ते मंदिर दिसतंय जिकडे आपण एवढा वरती आलो आहे. आणि चला आपण हा व्ह्यू पण घेऊया. माझ्या कोरेगडच्या याच्यामध्ये हा व्ह्यू आहे, तर हा व्ह्यू खूप लोकांना आवडला आहे. तर माझा आवाज तुम्हाला येत असेल नक्कीच.
हा थोडा ड्रोनसारखा व्ह्यू वाटतो मला, मी नीट बघितला तर, पण 360ची बातच वेगळी आहे. पण गोप्रो आता 13 खूप चांगले आले आहेत असं ऐकलं मी. तो DJIचा ॲक्शन प्रो पण आता आला आहे, तो पण खूप सुंदर आहे. त्याला म्हणजे तुम्ही इझिली म्हणजे माईक वगैरे लावू शकता. गोप्रोला जसं नाही, गोप्रोला वगैरे ॲडॅप्टर वगैरे घ्यायला लागतं. तर मी काल चौकशी करून आलेलो, तर ते पण मला लवकर घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चांगली ऑडिओ भेटेल माझी आणि बाकीच्या गोष्टींची पण. तर आपण आता ऑलमोस्ट पोचलो आहे आणि आकाश पोचला पण आहे तिकडे, मी सर्वात मागे आहे. आणि या गडावरती पूर्ण म्हणजे फक्त आम्हीच दोघंच आहोत. आणि तुम्हाला एक नवीन सांगायचं आहे, ते तुम्हाला मी तिकडे जाऊन सांगतो की नक्की त्या मूर्तीचं काय आहे. म्हणजे तुम्ही विचार केला की एवढी मूर्ती वरती कशी आणली कशी, तर ते तुम्हाला दाखवायचं आहे मला. आता जसं तुम्ही बोललो तुम्हाला की जी ही महाराजांची मूर्ती आहे ती माझ्यासमोर आहे आता, म्हणजे व्हिडिओ समोर आहे आपल्या ती. आणि म्हणजे ही मूर्ती 85 किलोची आहे. तर तुम्ही विचार करा की ही मूर्ती वरती कशी आणली असेल या गडावरती, कारण आम्हाला जसे हे होतं आहे की कसं आम्ही वरती आलो, तर महाराजांनीच आणलं आहे ते आणि त्याचं दर्शन घडवलं म्हणजे घेतलं आहे आम्ही. आणि ती मूर्ती कशी आली तुम्ही विचार करू शकता. 85 किलोची मूर्ती आहे ही. तर तुम्ही ह्या गडावरती भेट देण्यासाठी येत असाल तर थोडंसं जपून या, म्हणजे मेन गोष्ट बुटं आणि थोडंसं म्हणजे कोणातरी सोबत आणा, एकटा बिलकुल येऊ नका. कारण तुम्हाला एक माहिती असेल की प्राशील करून एक यूट्यूबर आहे मोठा, त्याने 2 अटेम्प्ट दिले आहेत पावसाळ्यात इकडे. तर पावसाळ्यामध्ये त्याला अटेम्प्ट नाही झाले, कारण पावसामध्ये हा गड म्हणजे काही दिसत नाही, म्हणजे अक्षरशः आपल्याला म्हणजे पुढचं काही दिसत नाही एवढं हे आहे. आणि थोडा उन्हाळ्यात आणि थोडा उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात थोडंसं नॉर्मली की म्हणजे तुम्ही करू शकता, पण थोडंसं प्रिपेअर करून या की मी करणार की नाही ते, ठीक आहे. तर थोडंसं हार्डप्रमाणे म्हणजे हार्डमध्येच होतो हा गड. तर आपण हा कंप्लीट केला आहे, हे खूप चांगलं वाटलं. आणि आपलं थोडंसं म्हणजे कंप्लीट म्हणजे आपल्याला खाली उतरायचं पण आहे, पण वरती येण्याचं आपण कंप्लीट केलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा खूप लोकांना की कसं ट्रॅव्हलिंग वगैरे आम्ही केलं वगैरे दाखवण्यासाठी. आणि मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर आपण जसं खाली आलो ना आपल्या पायथ्याशी चंदेरीच्या, तसं आपल्याला लेफ्ट त्याच्या जस्ट बाहेर निघतो ना जसं आपण 20 मिनिटानंतर आपल्याला लेफ्ट साईडला एक आपला एक माऊली प्रसाद करून हॉटेल भेटतं. आणि आम्ही तिकडे खाल्लं आहे नॉर्मल व्हेज राईस आणि काय पनीर मसाला. एवढं भारी सुंदर जेवण होतं. आम्ही जेवढं चाललेलो, जेवढं आम्ही जेवढं चाललो म्हणजे जेवढं थकलेलो ते सगळं विसरून गेलं आहे. आकाश, तुला काय म्हणायचं आहे?
नाही, खूप छान होतं जेवण. पोट बघा, पोट बघा, पोट भरले. आता गाडी चालवायची.